महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
नमस्कार, मी विजय चोरमारे, महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. नांदणीच्या मठातल्या महादेवी उर्फ माधुरी हत्तीच्या निमित्तानं कोल्हापूर जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणात जी एक चर्चा सुरू झाली आहे त्या अनुषंगानं आपण जे हत्तीपुराण सुरू केलेले आहे त्या हत्तीपुराणातल्या पुढच्या भागाकडे वळणार आहोत. आजच्या भागात आपण हत्तींच्या टकरी ज्या राजर्षी शाहू महाराजांच्या काळात कोल्हापुरात होत असत त्या हत्तींच्या टकरी कशा होत असत याची माहिती घेणार आहोत. म्हणजे त्यावेळी हत्तींच्या टकरी होत त्यावेळी त्या टकरीसाठी दोन सारख्या उंचीचे आणि सर्वसाधारण सारख्या ताकदीचे हत्ती निवडले जात. म्हणजे एक हत्ती मोठा, एक छोटा किंवा एक बलवान एक कमजोर असं चालायचं नाही. साधारण एकसारख्या उंचीचे एकसारख्या ताकदीचे हत्ती त्यासाठी निवडले जात. सुरुवातीला शाहू महाराजांनी या टकरी जुना राजवाड्यात सुरू केल्या. म्हणजे जुना राजवाडा पोलीस स्टेशनच्या समोरून अंबाबाईच्या मंदिराकडे जाण्याचा रस्ता अलीकडेच केलाय. त्यापूर्वी बाहेर जाण्यास उंच कमानीतून मार्ग होता. बाकीचा पश्चिमेकडचा सगळा भाग बंदिस्त होता. या जागेत या हत्तींच्या टकरी होत. टकरी खेळणारे हत्ती हे नेहमीच्या वातावरणातले असत, म्हणजे ते मस्त किंवा पिसाळलेले नसत. टकरीच्या वेळी नगारखान्याचा दरवाजा ते भवानी मंडपानजीकच्या पाण्याच्या हौदापर्यंत हत्ती बाहेर जाऊ नयेत आणि प्रेक्षकांच्या मध्ये शिरू नयेत म्हणून ठिकठिकाणी अंतरांतरावर हत्यारं, चिमटे, भाले वगैरे घेतलेले साठमार उभे राहत. दोन्ही हत्तींना साठमार डिवचून ढोसळून समोरासमोर आणीत. हत्ती एकमेकांना सोंडेने हुंगत घासाघीस करीत. थोड्या वेळानं एकमेकांच्या सोंडेनं एकमेकांना रेटण्याचा प्रयत्न करीत, कारण हत्तीची सगळी ताकद ही सोंडेमध्ये असते. सोंडेच्या रेटारेटीनंतर त्यांची मजल एकमेकांच्या दातावर दात दाबून आणि जमल्यास दातांनी एकमेकास रेटण्याचा प्रयत्न करण्यापर्यंत जाईल. प्रेक्षकांच्यातून आरळ्या उठत, शिट्ट्या वगैरे जल्लोष होई. त्यामुळे हत्ती अधिक चेतवले जात. एकमेकात रेटण्यामुळं त्यांना जागा अपुरी पडे. रेटारेटी सुरू झाली की सोंडेच्या तुतारीतून शिंग फुंकल्यासारखे चिरकाळी नाद घुमत. प्रेक्षकांच्या मध्ये चेंगराचेंगरी होई. हत्ती ज्या बाजूला जात त्या बाजूला प्रेक्षकांची जी गर्दी असेल, थवे असेल, ते मागे पुढे होत असत. हत्तीच्या या लढतीत जर हत्तींची डोकी एकमेकास भिडली तर दोन्ही हत्ती बाजूला झोकांडी देत आणि एकमेकांच्या मानेवर, पोटावर दात घुसवण्याचा प्रयत्न करीत. काही वेळेला त्यांच्या सोंडांचे विळखे एकमेकांच्या तितके घट्ट आवळले जात की कोणाची तरी सोंड नक्की तुटून पडणार अशी वाटत.
हत्ती डोकीने टकरा घेत नाहीत. हत्तीचे गंडस्थळ अतिशय नाजूक असतं. किंबहुना हत्तीचा प्राणच त्याच्या गंडस्थळात असतो. म्हणून गंडस्थळ भिडले तर दोन्ही हत्ती बाजूला पळत. अशा वेळी प्रेक्षकही घाबरत आणि त्यांच्यात चेंगराचेंगरीसारखी परिस्थिती होई, ते एकमेकांना धडकत. हत्तीच्या शिकारीत हत्तींच्या गंडस्थळावर गोळी झाडतात. इतर भागावर हत्तीला गोळी लागली तर त्याच्यावर बराच वेळ परिणाम होत नाही. एका शिकाऱ्याची गोळी हत्तीच्या पाठीत बसली. हत्ती शिकाऱ्याच्या मागे लागला. हत्तीच्या चालीला गजगती म्हणतात. गजगती म्हणजे डौलदार रुबाबदार चाल. पण हत्ती पळू लागला म्हणजे तो मोटाराला मागे टाकतो. हत्तीनं शिकाऱ्याला पाहिल्याबरोबर वाऱ्याच्या वेगाने शिकाऱ्यावर चाल केली. शिकारी कमी नव्हता. त्याने एक उंच झाड गाठलं आणि तो त्यावर चढला. हत्तीनं त्वेषानं झाडाला सोंडेचा विळखा घातला आणि झाड उपटलं. एवढ्यात तो शिकारी झाडावरून पडला. हत्तीच्या पाठीमागून त्यानं पळ काढला. मात्र शिकारी कुठं गडप झाला हे हत्तीला कळलं नाही. एका टकरीमध्ये दोन्ही हत्ती अगदी घायाळ झाले. लढता लढता एक हत्ती खाली कोसळला. लगेच वरच्यानं मोका साधून त्याच्यावर मोहरा केला. त्याचे दात आता पडलेल्या हत्तीच्या अंगात घुसणार एवढ्यात खालच्या हत्तीनं बगल दिली. परिणामी वरच्या हत्तीचे दात जोरानं जमिनीवर आदळले. एक दात मुळाजवळून मोडला गेला. रक्ताचे थारोळे साचले. टकरींच्या वेळी जनावरांच्या डॉक्टरांना शाहू महाराज स्वतः तिथं उपस्थित राहायला सांगत असत. जखमी हत्ती झाला तर तात्पुरते उपचार केले जात. त्यावेळी हत्तीला दवाखान्यात नेऊन दात जोडण्यात आला, पण तो कायमचा अधू झाला तो अधूच. उघड्यावर टकरी घेण्यामध्ये प्रेक्षकांना धोका असतो. शिवाय प्रसंगी हत्तीच्याही जीवावर बेतणार किंवा एखाद्याला जन्माची इजा होणार या गोष्टींचा विचार करून महाराजांनी एक वेगळीच युक्ती योजली होती. या टकरी साटमारीच्या आगळात बंदिस्त जागेत सुरू केल्या. आगळात तटाच्या बाजूकडून दगडी सहा फूट उंचीची भिंत बांधली. भिंतीच्या मध्यभागापर्यंत वरून एक फूट उंचीची फट ठेवली आणि मध्याचा खालील भाग अखंड ठेवला. तळात भिंतीची लांबी सहा फूट अशी हमचौरस केली. वरची बाजू अर्धवर्तुळाकार गुळगुळीत घोटीव केली. एकूण भिंतीचा आकार इंग्रजी उलट्या यू आकारासारखा केला. हत्ती आणि त्या दोहोंमध्ये भिंत यामुळे समोरासमोर टकरा होऊ लागल्या. हत्ती बाजूला पळू नये म्हणून हत्तींचे पाय मागील दगडी मेखास लावलेल्या साखळदंडाला बांधले.
त्यामुळे गंडस्थळ आणि दात यांचा बचाव होऊन फक्त सोंडेच्या रेट्याने टकरा होत. लढतीमध्ये सोंडेचे विळखे इतके घट्ट आवळले जात की एकाची तरी सोंड आता तुटणार अशी परिस्थिती निर्माण होई. अशा वेळी साटमार मध्ये येऊन ही लढत थांबवत असत. अशा रीतीनं या हत्तींच्या टकरी होत. हत्तींच्या या टकरींची माहिती स्काउट महर्षी हिंदूराव साळुंखे यांच्या राजर्षी शाहू महाराजांच्या संदर्भातल्या आठवणींचे जे पुस्तक आहे राजर्षी शाहू स्मृतिदर्शन या पुस्तकामध्ये आले आहे. धन्यवाद.